सर्वांना नमस्कार मित्र हो. दररोज जेवल्यानंतर एक चमचा Gulkand खाण्याचे काय फायदे असतात, कोणते फायदे होतात? कारण Gulkand हा कसा असतो, गुलाबाच्या पाकळ्यापासून तयार केलेला असतो आणि हा नुसता खाल्ला तरी चालतो किंवा तुम्ही दुधामध्ये मिक्स करून जरी खाल्ला तरी पण चालतो. तर याच्यानं काय होत असतं की तुमच्या शरीरामधला उष्णता कमी होते, म्हणजे थंड आतून जे गरम वाटायला लागलेलं असतं पोटामध्ये उष्णता सागते. बरेच जण म्हणतात की आतून खूप दाह होतोय, गरम गरम होतोय, आतून भडभड जळजळ होतोय आतून, तर हे कमी व्हायला त्याच्यामुळे मदत होते, शरीरात थंडावा वाढतो. आयुर्वेदामध्ये गुलकंदचं अतिशय महत्त्व वर्णन केलेलं आहे. तर या गुलकंदासाठचं नियमितपणानं आपण जर जेवणाच्या नंतर थोडंसं घेतलं तर त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. तसंच जे मळमळ असते, जळजळ असते किंवा पित्त ॲसिडिटी असते, हे पित्त ॲसिडिटी कंट्रोल होण्यासाठी पण गुलकंदाचा फायदा होतो. हे Gulkand बेतानच पण घेतलं पाहिजे, एखादा चमचा सफिशियंट होतं, जास्त नाही घेतलं पाहिजे. तसंच डोकेदुखी, जर तुमचं डोकं दुखत असेल, अर्ध दुखत असेल, पूर्ण दुखत असेल आणि जर Gulkand नियमितपणाने घेण्यात आलं तरी पण त्या व्यक्तीला त्याचा फायदा होत असतो. तसंच व्हिटॅमिन बी, बी कॉम्प्लेक्स जे व्हिटॅमिन असतं त्याच्यामध्ये B12 पण आलं. जर तुम्ही Gulkand नियमित घेतलात तर त्याचा फायदा होतो आणि तुमचं व्हिटॅमिन बी हे चांगल्या प्रमाणामध्ये वाढायला सुरुवात होतं. त्याच्यामुळं काय होतं की तोंडामध्ये जे चट्टे असतात किंवा तोंडामध्ये जे फोड आलेले असतात किंवा तोंड येण्याची जी वारंवार कुणाला त्रास होत असतो, हा त्रास पण कमी होतो. कारण व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स जे असतं हे तुमच्या तोंडातला आतील बाजू ज्या असतात त्या चांगल्या प्रकारे निरोगी ठेवण्यासाठी मदत करत असतं. म्हणजे मौखिक आरोग्य जे आहे ते चांगलं ठेवण्याकरता व्हिटॅमिन बीचा तसंच व्हिटॅमिन सी याचा पण चांगला फायदा असतो आणि ते दोन्ही याच्यामधून मिळत असतात. तसंच गुलकंदमध्ये फायबर्स जास्त असतात. थोडा चोथा होतो आपण पहा Gulkand खाताना, आणि हे जे फायबर्स असतात ते पोटात गेल्यानंतर पाणी शोषून घेतात आणि त्याच्यामुळं काय होतं की बद्धकोष्ठता होणार नाही, तुमचं पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. तसंच याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप चांगल्या प्रमाणात असतात आणि अँटीऑक्सिडंट्स चांगले असल्यामुळं काय होईल की जे फ्री रॅडिकल्स असतात शरीरामध्ये तयार झालेले, की जे आपण आपल्या शरीराचे शत्रू म्हणतो, जे आपल्या शरीरातील पेशींना खराब करायचा प्रयत्न करत असतात, तर त्या फ्री रॅडिकल्सची ताकद कमी करून टाकतात, त्याला म्हणजे निष्प्रभ करण्याचं कार्य करतात हे अँटीऑक्सिडंट्स. आणि त्यामुळं काय होतं की तुमची मानसिकता जी आहे, बुद्धी जी आहे त्याच्याकडे याचा चांगला परिणाम होतो आणि तुमची स्मरणशक्ती वाढायला नियमित Gulkand खाणाऱ्याचा फायदा होतो.
स्मरणशक्ती किंवा मेमरी म्हणतो आपण, फोकस म्हणतो, कॉन्सन्ट्रेशन म्हणतो, हे चांगल्या प्रकारे वाढायला पण याचा फायदा होत असतो. तसंच तुमची त्वचा उजळत असते. आता त्वचा उजळण्याचं एक जे आहे किंवा तुम्ही स्मार्ट दिसण्याचं, टवटवीत त्वचा किंवा त्वचा तजेलदार दिसण्याची त्वचा, याच्यामध्ये काय असतं की Gulkand खाल्ल्यानंतर एक्सफोलिएशन जे म्हणतो आपण, की वरचा जे डेड टिश्यूचा थर आहे, मृतपेशी ज्या असतात त्वचेवर, या मृतपेशी किंवा वरचा जे आपण कोंडा म्हणतो आल्यासारखा किंवा मळ जो असतो हा थोडासा, हा निघून जाण्याकरता चांगल्या प्रकारे मदत होत असते. म्हणजे हे एक्सफोलिएट करणं, मेलेल्या पेशी काढून टाकणं, म्हणजे आतून जर जिवंत थर वर दिसू लागला तर तो फ्रेश ताजा टवटवीतच दिसणार. म्हणून तुम्हाला फ्रेश ताजं तवानं दिसायचं असेल, वय झाले त्यापेक्षा तरुण वाटायचं असेल तर त्यासाठी पण Gulkand थोडासा दररोज खाणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे हा पण त्याचा फायदा आहे. म्हणून हा आयुर्वेदिक प्रॉडक्ट आहे किंवा आपण काय म्हणतो निसर्गातून मिळालेला आहे. याच्यामध्ये रसायनं काही नाही, फक्त याचं प्रमाण जे आहे ते लिमिटेड ठरलेलं तेवढ्याच प्रमाणामध्ये घेतला पाहिजे, त्यापेक्षा जास्त Gulkand खाऊ नये. आपण नेहमी म्हणतो आती तिथं माती होत असते, म्हणून कुठल्याही गोष्टीची आती करण्याचा प्रयत्न नाही करायचा. तर हे सगळे फायदे लक्षात घेऊन आपण नियमित जेवणानंतर एक चमचा Gulkand खाण्याची नेहमी सवय लावूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आणि हे सगळे गुलकंदाचे फायदे आपल्या आयुष्यामध्ये मिळवून घेऊया, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच ना. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.